मराठी सिनेमांमध्ये ऐतिहासिक सिनेमांची लाट आलेली आपण सगळ्यांनीच पाहिली. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास प्रत्येक मराठी माणसाला माहीत आहे. पण आता बॉलिवूड सिनेमातून हा इतिहास साता समुद्रापार पोहोचणार आहे. सध्या सगळीकडे विकी कौशलच्या छावा या सिनेमाची चर्चा सुरू आहे. या सिनेमाचा ट्रेलर आणि काही गाणी सुद्धा आपल्यासमोर आली आहेत. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी विकी कौशल हा उत्तम कास्टिंग आहे अशाही कमेंट्स येत आहेत. लक्ष्मण उतेकर यांनी या सिनेमासाठी महाराजांच्या इतिहासावर गहन अभ्यास केलाय. प्रत्येक मराठी माणसासाठी हा अभिमानास्पद क्षण आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमात मराठी कलाकारांची फळी पाहायला मिळणार आहे. अभिनेता संतोष जुवेकर रायाजी बांदल या भूमिकेत दिसणार हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण अनेक मराठी कलाकार दिसणार ही माहिती सुद्धा समोर येते. संतोष सोबतच अभिनेता आस्ताद काळे, सुव्रत जोशी, sarang sathaye, शुभंकर एकबोटे, आशिष पाथोडे, मनोज कोल्हटकर, किरण करमरकर यासारखे कलाकार या सिनेमात दिसणार आहेत. शिवाय ज्येष्ठ अभिनेत्री neelkanti patekar या धाराऊंच्या भूमिकेत दिसणार आहेत. चौदा फेब्रुवारीला हा सिनेमा प्रदर्शित होणार असून अभिनेता विकी कौशल आणि रश्मिका मंदाना ह्या मुख्य भूमिकेत आहेत. शिवाय आपले मराठी कलाकार आहेत हे समजल्यावर मराठी प्रेक्षक सुद्धा सुखावलेत. संतोष नेताच्या या भूमिकेबद्दल आणि एकंदरीत शूटिंगबद्दल राजश्री मराठीसोबत गप्पा मारल्या. यावेळी तो काय म्हणाला पाहूया.
एक तर मी ना आता छावाबद्दल तर आपण बोलूयाच, पण मला ना मी म्हणेन की I am so blessed. म्हणजे मी आधी शाळा एक सिनेमा केला होता, ती कादंबरी मला खूप आवडलेली मिलिंद बोकिलांची, आणि यार याच्यावर सिनेमा झाला पाहिजे आणि याच्यात ना हे मांजरेकर मास्तर ना मला मिळालं ना करायला मजा येईल असं वगैरे.
हो.
I was maybe unknowingly I was manifesting म्हणू आपण.
हां. हां.
सो तसं मी छावा कादंबरी वाचली होती तेव्हा मनात आलं होतं यार याच्यावर जेव्हा सिनेमा होईल ना यार त्या सिनेमात काहीतरी एक काहीतरी रोल मिळावा मला, या छावा सिनेमा व्हावा असं, आणि सो लाईक that. So मला वाटतं सुरुवात तेव्हापासूनच झाली आहे जेव्हा मी इच्छा व्यक्त केली आणि राजांनी आशीर्वाद दिला असेल किंवा देवाने दिला किंवा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. पण ऑडिशन दिलं होतं मी या सिनेमासाठी, ते कॅरेक्टरचं ऑडिशन दिलं होतं वेगळ्या कॅरेक्टरसाठी, पण लक्ष्मण सरांनी माझ्याकडे ऐक ना संत्या, तू मी बघितलं तुझं ऑडिशन खूप छान झालंय, पण मला ना तू रायाजीसाठी हवा आहेस तर तुला चालेल. म्हटलं सर, आणि मी असं एक कादंबरी मी वाचलेली आहे, म्हणजे रायाजी म्हटल्यावर तर मी मन में लड्डू फुटा.
खुश. <chuckles>
म्हटलं सर हो चालेल, म्हणजे बघ तुला आवडेल मी तुला स्क्रिप्ट देतो वाचायला, तू वाच आणि ठरव, चांगलं आहे.
हं, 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 हं.
म्हटलं ऑब्व्हियसली सर मला माहिती नाही. आणि त्या प्रकारे लक्ष्मण सरांनी ही जबाबदारी माझ्यावर टाकली आणि मी आनंदाने ती पेलण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्ही छावा हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.